पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतील निळ्या पूर रेषेतील सर्व बांधकामे पाडली जाणार. पावसाळ्यानंतर कारवाई, आयुक्त shekhar sing यांची माहिती. पिंपरी चिंचवड शहरातून जाणाऱ्या पवना, इंद्रायणी आणि mula नद्यांच्या निळ्या पूररेषेत उभारण्यात आलेल्या सर्व बांधकामांवर महापालिकेकडून सरसकट कारवाई केली जाणार आहे. त्यापैकी प्रथम व्यावसायिक बांधकामे तोडली जाणार असून त्यानंतर निवासी बांधकामांवर कारवाई होणार आहे. पावसाळ्यानंतर प्रत्यक्ष कारवाई मोहीम सुरू होईल असे आयुक्त तथा प्रशासक shekhar sing यांनी सांगितले. निळ्या पूररेषेतील बांधकामे पाडण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयासह राष्ट्रीय हरित लवादाने महापालिकेस दिले आहेत. त्यानंतर महापालिका ॲक्शन मोडमध्ये आली आहे. या कारवाई संदर्भात आयुक्त shekhar sing आणि पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांची बैठक झाली. त्यात आठ दिवसात सर्वेक्षण करून कारवाई केली जाणार असे जाहीर करण्यात आले. त्या संदर्भात बोलताना आयुक्त shekhar sing म्हणाले की हवामानातील बदलामुळे पावसाचे प्रमाण वाढले आहे. धरणातूनही पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे नदीकाठची घरे आणि इमारतींमध्ये पाणी शिरत असल्याने पूरस्थिती निर्माण होत आहे. निळ्या पूररेषेतील बांधकामे पाडण्याचे आदेश मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी देखील दिले आहेत. त्यानुसार महापालिका निळ्या पूररेषेतील सर्वच बांधकामे हटवणार आहे. त्या संदर्भात क्षेत्रीय कार्यालय निहाय सर्वेक्षण करण्यात आले आहे. तसेच ड्रोनद्वारेही सर्वेक्षण करण्यात येणार आहे. नदीकाठच्या दोन हजार बारा पासूनच्या आतापर्यंतची सर्व बांधकामे आणि तेथील परिस्थिती तपासून घेऊन कारवाई केली जाणार आहे. सदर कारवाई मोहीम पावसाळ्यानंतर राबवली जाणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. शहरातील नैसर्गिक नाल्यांवर अतिक्रमण झाल्याचे सर्वेक्षणात आढळून आले. त्यातील प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयातील एक नैसर्गिक नाला अतिक्रमण मुक्त केला जाणार आहे. नाल्यावरील सर्व अतिक्रमण हटवली जाणार आहेत. नाल्यांवरील अतिक्रमण काढल्याने पावसाचे पाणी वाहून जाण्यास मदत होईल असे आयुक्त shekhar sing म्हणाले. कुदळवाडी, चिखली येथील नाल्यांवर महापालिकेकडून रासायनिक सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात आला आहे. मात्र त्यामुळे नाल्यातील पाण्याच्या प्रवाहास अडथळा निर्माण होत नाही असा दावा त्यांनी केला आहे. नागरिकांनी तसेच बांधकाम व्यावसायिकांनीही निळ्या पूररेषेत बांधकामे करू नये. तेथील सदनिका, गाळे, रो हाऊस विकत घेऊ नयेत. नदीकाठच्या बांधकामांमुळे पुराचे तसेच पावसाचे पाणी वाहून जाण्यास अडथळे निर्माण होतात. अशा सर्व बांधकामांवर पिंपरी चिंचवड महापालिकेकडून कारवाई केली जाणार आहे असेही पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त shekhar sing यांनी सांगितले. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.